Red Soil Stories या लोकप्रिय यूट्यूब चॅनलचे निर्माते, कोकणातील खाद्यसंस्कृतीला जागतिक ओळख देणारे शिरीष गवस यांचं आज दिनांक 2 ऑगस्ट रोजी निधन झालं आहे. वयाच्या केवळ 33व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनामुळे सोशल मीडियावर शोककळा पसरली असून विविध स्तरांतील लोक हळहळ व्यक्त करत आहेत. शिरीष गवस यांना ब्रेन हॅमरेजचा त्रास होता. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर गोव्यातील एका रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत मालवली. वर्षभरापूर्वीच त्यांच्या घरी एका चिमुकल्या मुलीचं आगमन झालं होतं आणि त्याच्या निधनामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आज सकाळी 11 वाजता दोडामार्ग तालुक्यातील सासोली पाठ्य पुनर्वसन परिसरात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. शिरीष आणि त्यांची पत्नी पूजा गवस यांनी कोरोनाच्या काळात मुंबईतील आपलं सुखवस्तू जीवन मागे सोडून कोकणात स्थलांतर केलं. शिरीष मुंबईत सेल्स मॅनेजर म्हणून काम करत होते, तर पूजा ही जे जे स्कूल ऑफ आर्टमधील फाईन आर्ट शिक्षिका आणि नंतर पुण्याच्या FTIमधून प्रोडक्शन डिझाईन शिकलेली एक कुशल आर्ट डिरेक्टर होती. बॉलिवूडमध्ये 7 वर्षांहून अधिक काळ आर्ट डिरेक्टर म्हणून त्यांनी काम केलं होतं. कोकणात आल्यावर या दोघांनी गावच्या मातीत, शेतात, बागेत सजीव सुगंधित जीवनशैलीला आपलंसं केलं आणि हीच जीवनशैली, हीच संस्कृती त्यांनी रेड सॉइल स्टोरीजच्या माध्यमातून जगासमोर मांडायला सुरुवात केली. शिरीष गवस यांच्या चॅनलवर सुरुवातीला कोकणी पारंपरिक खाद्यपदार्थांच्या रेसिपीज शेअर केल्या जात होत्या. नंतर मात्र त्यांचा कॅमेरा गावातला शेतकरी, आजींच्या आठवणी, पारंपरिक भात शेती, घरगुती स्वयंपाक, जंगलातील औषधी वनस्पती, सण, उत्सव आणि गावकुसाबाहेरचं जग उलगडून दाखवत राहिला. त्यांच्या प्रत्येक व्हिडिओत केवळ दृश्य नव्हते, तर त्यामागे अनुभव, मातीचा गंध आणि आठवणींचा श्वास होता. थोड्याच काळात Red Soil Stories हे चॅनल 40पेक्षा अधिक देशांतील प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलं. त्यांनी शहरातील आरामदायक जीवनशैली मागे टाकत घेतलेला ठाम निर्णय आज एक प्रेरणा बनला आहे. त्यांनी केवळ स्वयंपूर्णतेकडे वाटचाल केली नाही, तर कोकणातील वैभवशाली संस्कृतीचा जागतिक स्तरावर प्रचार करणारी एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. आज ते आपल्यासोबत नाहीत, पण त्यांनी दिलेली शिकवण, दाखवलेला मार्ग आणि मातीच्या सुगंधानं भरलेली ती ओळख, ती सदैव आपल्या आठवणीत जिवंत राहील. रेड सॉइल स्टोरीजच्या माध्यमातून जगणं शिकवणारा, जीवनाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन देणारा एक संवेदनशील कलाकार शिरीष गवस यांना Ratnagiri 24 News टीमतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी 24 न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.